मी लहान असताना जर कोणी मला म्हटलं असतं की एक दिवस असा येणार आहे की चुलीवर बनवलेलं जेवण खायचं म्हणजेच पार्टी करणं होणार आहे किंवा ते खाण्यासाठी आपल्याला खूप लांब जावं लागेल किंवा खूप सारे पैसे पे करावे लागतील, तर मी विश्वासच ठेवला नसता. पण आता असंच होत आहे आणि सुदैवाने मला ते करण्याची गरज नाही, कारण मला काही पायऱ्या चढूनच टेरेसवरती जायचं आहे आणि चुलीवर बनवलेलं जेवण एन्जॉय करायचं आहे. डिसेंबर एंडिंग म्हटलं तर पार्टी तर व्हायलाच हवी आणि अशीच एक छोटीशी misal पार्टी आमच्या टेरेसवर होणार आहे आणि तुम्ही सगळे ती पार्टी पाहण्यासाठी इन्व्हायटेड आहात. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं अजून एका चुलीवर बनवलेल्या रेसिपींच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. चूल पेटलेली आहे आणि मी त्याच्यावर ठेवलेली आहे कढई. मी स्टीलची कढई ठेवलेली आहे आणि ठेवतानाच मला असं वाटत होतं की आज या कढईची वाट लागणार आहे आणि माझी हातांची सुद्धा, आणि अगदी तसंच झालं. कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि आज मी बनवणार आहे हिरवा वाटाणा आणि मटकीची misal. त्यासाठी मी 2 कांदे चिरून घेतलेले आहेत. ते कांदे आपल्याला तेलामध्ये टाकायचे आहेत आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग टाकायचा आहे आणि मी अर्धा छोटा चम्मच हळद टाकलेली आहे. हळद आणि हिंग आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि यानंतर आपण याच्यामध्ये वाटाणा आणि मटकी शिजायला घालणार आहे. त्यामुळे मी वाटाणा आणि मटकी देखील त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आता याच्यामध्ये पाणी ओतण्याच्या आधी आपल्याला वाटाणा आणि मटकी मस्त तेलामध्ये परतून घ्यायची आहे. वाटाणा आणि मटकी परतून झालेली आहे. आता मी याच्यामध्ये पाणी टाकत आहे आणि नंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि थोड्या वेळासाठी शिजवून घ्यायचं आहे. आधीच परतून घेतल्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही आणि असंही मटकी पटकन शिजते. खूप जास्त शिजलेली मटकी टेस्टला चांगली लागत नाही, त्यामुळे ती कमी शिजवून घ्यायची आहे. शिजवलेली मटकी आणि वाटाणा मी बाजूला ठेवलेले आहेत आणि आता आपण मिसळसाठीचा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी चुलीवरती तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे 1 चमचा तेल. मिसळचा मसाला बनवण्यासाठी मी तव्यामध्ये टाकलेले आहेत 1 चमचा धने, 1 चमचा पांढरे तीळ टाकायचा आहे, 1 चमचा मी खसखस टाकून घेतली आहे, 1 चमचा मी बडीशेप टाकलेली आहे, काही लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत, 1 दालचिनीचा तुकडा, 1 दगडफूल आणि 3 ते 4 लवंगा आणि काळी मिरी टाकायची आहे.
हे मसाले मी भाजून घेत आहे आणि भाजून झाल्यानंतर थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढायचे आहे. आता मी तव्यामध्ये टाकलेलं आहे थोडंसं चिरून घेतलेलं खोबरं आणि तेही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ते छान भाजण्यासाठी मी त्याच्यामध्ये अजून 1 चमचा तेल टाकलेलं आहे. खोबरं भाजून झालेलं आहे आणि ते देखील मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. आणि नंतर आपल्याला 2 कांदे चिरून घ्यायचे आहेत आणि तेही थोडे लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. कांदा परतून झालेला आहे आणि तो पण मी एका प्लेटमध्ये काढत आहे आणि आपलं misal बनवण्याचं वाटण तयार आहे. आता याच्यामध्ये मी काही कोथिंबीरीचे देठ टाकणार आहे आणि हे वाटण बारीक करून घेणार आहे. आता हे वाटण मी खाली जाऊन बारीक करून घेऊन येते, तोपर्यंत तुम्ही हे बंदुकीचं स्क्रू काढणं एन्जॉय करा. मी वाटण बारीक करून घेऊन आलेली आहे आणि आता आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी कढई चुलीवरती ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर मी टाकलेला आहे कढीपत्ता. आता त्याच्यामध्ये फोडणीचं सगळं साहित्य टाकून घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये मोहरी आहे, जिरी आणि हळद आणि हिंग. आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा मसाला. मसाला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आणि त्यानंतरच त्याच्यामध्ये आपण बारीक केलेलं वाटण टाकायचं आहे. हा सगळा मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता तो खाली लागू नये म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. मिक्सरच्या भांड्याला थोडासा मसाला शिल्लक आहे, त्यामुळे मी त्याच्यात पाणी टाकलेलं आहे आणि ते पाणी त्याच्यामध्ये टाकत आहे. वाटण परतून झालं की त्याच्यामध्ये शिजवलेली मटकी आणि वाटाणा टाकायचा आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे चवीसाठी मीठ आणि त्यानंतर चिरलेली कोथिंबीर. आता ही मिसळीची भाजी आपल्याला गॅसवर बनवलेली असेल तर बारीक गॅस करून किंवा आता मी चुलीवर बनवत आहे तर हारावर बऱ्याच वेळ छान तरी येईपर्यंत शिजवून घ्यायची आहे, तशीच उकळत ठेवायची आहे. पण माझ्याकडे टाईम कमी आहे कारण माझ्या मुलाला स्कूलला जायचं आहे, त्यामुळं मी त्यांना ती पटकन खायला दिलेली आहे. चुलीवरती misal बनवताना मला खूपच आनंद मिळाला, खूप मजा आली आणि त्याहून जास्त भारी वाटलं की मी बनवलेली misal सगळ्यांना खाताना बघताना. आणि मला खात्री आहे की तुम्हालाही माझा व्हिडिओ बघताना खूप आनंद मिळाला असेल, तो व्हिडिओ खूप आवडला असेल. त्यामुळे लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.